समजलं? नोकरी करतायत, मोबाईल हिसकावला तुम्ही पाहिले तर.
शूटिंग करा तुला.
शूटिंग अलाउड आहे ना? GR आहे ना सर? GR आहे ना?
सही मार.
धर ग, प्रेग्नेंट बाई घेऊन फिरतोय मी आणि तुम्ही काय देतात का मला?
हे बघा, दादा, आवाज आवाज आवाज.
हे कागदपत्र कशासाठी ठेवलं तुम्ही? आम्हाला फाशी लावून द्या परिवाराला सर. मग ही डायरेक्ट मोबाईल हिसकवतायत का बरं हिसकवतायत?
हळू भाषेत बोला ना तुम्ही. भाषा कशी बोलताय?
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही सर, भाषा कशी वापरताय?
देवेंद्र फडणवीस साहेब पूर्ण घेतो.
अधिकारी आहेत ना तुम्ही, तुमच्याच वर
चला चंदू भाऊ.
माझी पत्नी 12-7 महिन्यापासून प्रेग्नेंट आहे.
नाही, मग तुमची सासू व्यवस्थित वापरा ना.
तुम्ही डायरेक्ट काय देतायत? मोबाईल हिसकावला तुम्ही.
चंदू शांत हो, चंदू.
नाही, ही भाषा यांची.
SP साहेबला मी म्हणतो FIR करा. FIR का करत नाही या अधिकारीवर?
शिवीगाळी करताय तुम्ही.
शिवीगाळ करतायत अजून.
वा, काय कमाल आहे तुमची. म्हणजे न्याय मागायचा बी हक्क नाही का आम्हाला इथं?
मारून हे पाकिस्तानीत का आम्ही सांगतात तुम्ही अजून?
बघा ना कशी भाषा वापरताय.
कर्मचारी SP साहेब आले, त्या अधिकारीवर कारवाई कशी करत होतात तुम्ही?
आम्ही काही इथं काही चोर आलेलो आहे का?
चोर आहेत का आतंकवादी तिथं?
आम्ही न्याय मागतो दादा, एक
हो ताई, हो ताई, शांत.
लेकराला घेऊन फिरतोय ना आपण.
रडू नको ना, मर्दासारखे रडू आपण.
हो, नाही नाही, चंदू.
जडणी इथं.
शांत रहो.
अरे भैया, मोबाईल खींचना पुलिस डिपार्टमेंट ने या क्या आतंकवादी घूम रहे क्या?
अच्छा नहीं नहीं नहीं, चलो शांत रहो.
चल ग, SP कसा भेटत नाही?
भाषा तर व्यवस्थित वापरायला पाहिजे.
पोलीस डिपार्टमेंट आहे तुम्ही. लोकांना शोषण करण्यासाठी सरकार कशासाठी बसलंय? नहीं भैया, आपको नहीं परेशानी, हमें परेशानी, हमें पता है क्या हो रहा है हमारे साथ.
कायम आपको फॉलो कर रहे हैं अभी.
जो कागज पत्र दे रहा हूँ वो संविधान हमारे लिए नहीं है. तो हम क्या आतंकवादी घूम रहे क्या इधर?
थोड़ा सा.
संविधान के हिसाब से मांग रहा हूं. नाही साहेब, वाईट वाटलं मला. मोबाईल घेतला. आम्ही काय आतंकवादी नाही, दहशतवादी नाही इथं.
अरे, हे दहशतवादी नाही आहे, पण हे बी काय.
मग ते कसा मोबाईल हिसकवता?
अरे ठीक आहे ना.
पाच GR आहे ना आमच्याजवळ.
मी काय म्हणतो तुला, आता हे कार्यालय आहे, ऑफिस आहे,
साहेबांचे
शासकीय कार्यालय तुम्हाला काही अडथळा आणला?
अरे मग तू ओरडू नको ना, तू हळू बोला.
नाही दादा, आम्ही
तुझे आई माझं ते
ओरडून माझा संताप आहे.
बाप्पा,
तुम्ही पण
अरे ठीक आहे ना.
आम्ही प्रेमातच सांगितलं दादा,
कर्मचारी आहे साहेब पण.
अजूनही आता काही अडचण नाही.
पण ते भाषा कशी वापरता येते बोलताना
ठीक आहे, काय आम्ही तुम्ही फक्त शांततेत बोला, एवढं
सर आणि साहेब असं कर्मचारी बोलतात का तुमचे?
शांत ताई, शांत.
शांततेत बोला.
हे ग, आणि शूट चालूच ठेव. ये रे बोल आता भाऊ, इकडे लाईव्ह ठेव तू इकडे, मला धरायला कोण नाही इथं. हे घे मोबाईल चालू ठेव आमचा. त्या अधिकारीवर कसं FIR करत नाही, चालू ठेव आमचा FIR. हे चालू ठेव लाईव्ह. कोणी बंद केला त्याचं नाव सांग. मी तर इथून हलणार नाही, जेलमध्ये बी टाकलं तरी. लाईव्ह चालू ठेव. आता हे पत्रव्यवहार केलेत आपण. मोहाडी पोलीस स्टेशनला बी मी अर्ज दिला. त्यांचं म्हणणं आलं की बाबा आम्ही जांच करतोय. जांच करतोय केव्हा जांच करणार? आमचा FIR का होऊ शकत नाही? आर्टिकल 141 नुसार पहिले तुम्ही FIR करणं तुमचं कर्तव्य आहे. आर्टिकल 141 नुसार 5 बेंचांची सुप्रीम कोर्टाचा निर्देश आहे की तुम्ही पहिले FIR नोंद करा. तो FIR का घेत नाही? हा पहिला पॉईंट आहे माझा. ज्या अधिकारीने मला काढलं त्याने भारत सरकारपासनं त्याने दबवलं आपलं सत्य, पॉवरचा मिसयूज.